नमस्कार मंडळी, अभिनेता चिन्मय मांडलेकर यांनी अनेक नाटक, मालिका, चित्रपट, वेबसिरीज या चारही माध्यमातून तुफान काम केलं आहे. छोट्या पडद्यावरील तू तिथे मी या मालिकेतून ते घराघरात जाऊन पोहोचले. मराठी सिनेसृष्टीत तर त्यांचा बोलबाला आहेच, मात्र आता हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये देखील त्यांनी आपल्या अभिनयाचा डंका वाजवला आहे. नुकताच ते the Kashmir फाईल्समध्ये पाहायला मिळाले. या चित्रपटात त्यांनी साकारलेला बिट्टा कराट प्रेक्षकांना खूपच भावला. तसेच पावनखिंड चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका तर हृदयात घर करून गेली. चिन्मय मांडलेकरच्या खाजगी आयुष्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, त्यांच्या पत्नीचे नाव नेहा जोशी मांडलेकर असं आहे. त्या एक उत्तम फोटोग्राफर आहेत. तिच्याबद्दल जास्त कुणाला काही माहिती नाही, तरी पण त्या सोशल मीडियावर सक्रिय असून ती तिचे आणि चिन्मयचे फोटो व व्हिडिओ शेअर करत असतात. तर मंडळी, तुम्हाला ही जोडी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि चिन्मय मांडलेकर यांची शिवछत्रपतीची भूमिका तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.